मी मोदींना शत्रू मानत नाही, पण उद्धव ठाकरेंनी केला मोदींबद्दल सर्वात मोठा गौप्यस्फोट. आताची सर्वात मोठी बातमी. काय म्हणाले उद्धव ठाकरे? शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सध्या रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांची माणगाव येथे सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्यांनी भाजपवर सडकून टीका केली. त्यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले, माझ्या लोकांवर ईडी सीबीआय लावता, एवढी हिंमत असेल तर चीनवर सोडा ना, तो घुसलाय तिकडे. पण मी पंतप्रधान नरेंद्र मोदींना शत्रू मानत नाही, पण मला ते मानतात, त्यात माझी काय चूक, असा सवाल शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला. 2014 साली असं काय झालं होतं की तुम्ही युती तोडली? लगेच सांगतात आम्ही हिंदुत्व सोडलं. हिंदुत्व काय बाळासाहेबांचे धोतर आहे काय? आमच्याकडे काळी टोपी नाही, आमच्याकडे काळ्या मानाची माणसं नाही, आमच्याकडे भगव्या मानाची भगव्या टोपीची माणसं आहेत, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी भाजपवर टीका सोडली. आम्ही काही बोलायचं नाही यांना हिंदुत्वावरून, आमचं हिंदुत्व यांना अंगावर घेतलं तर शिंगावर घेऊ. कुरुलकर यांनी ज्या भारताची माहिती दिली त्याबाबत भाजपने त्यांची भूमिका स्पष्ट करा ना. आम्ही आमचं हिंदुत्व काय हे स्पष्ट केलं. चोरीचा मामला आणि चोरात चोर बोंबला. भारतीय जनता पक्षाला बाळासाहेब नेहमी त्यांना कमळाबाई म्हणायचे. मी यासाठी कमळाबाई बोलतोय कारण बाळासाहेबांनी ते सांगितलं होतं. आम्ही बाळासाहेबांचे विचार सोडणार नाही, असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. मुस्लिम लोक आमच्यासोबत आले, त्यांना आमचं हिंदुत्व पटलं. मुस्लिम बांधवांनी आज मला मराठीत असलेलं कुराण दिलं. लगेच टीव्हीवर बातम्या चालल्यात. कुराणाचं छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं संरक्षण केलं हे इतिहासात आहे. पण एक कोणीतरी चमचा बोलला की बिल्किस बानोची बाजू घेतली म्हणून मुस्लिम आले तरी आम्ही हिंदुत्व सोडलं. नवाज शरीफच्या वाढदिवसाचा केक पाकिस्तानात कापला नाही. ज्याने भारताची फाळणी केली त्या जिनाच्या थडग्यावर आम्ही डोकं ठेवले नाही, असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्धव ठाकरेंनी हे उपस्थित केलेले मुद्दे तुम्हाला योग्य वाटतात की अयोग्य, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.